नमस्कार मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, आता काही शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली नव्हती. बऱ्याच शेतकऱ्यांना काही गोष्टींमुळे ॲप चालत नसल्यामुळे आणि ॲपमध्ये बरेच काही एररमुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती. तर मित्रांनो, पीक पाहणी केलेली नव्हती शेतकऱ्यांनी, त्यामुळे शेतकऱ्यांचं हे मोठं नुकसान होऊ शकतं. आणि पीक पाहणीची मुदत काय आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचं नुकसान म्हणजे काय होऊ शकतं, बऱ्याच 7 गोष्टींचं नुकसान होऊ शकतं. त्या 7 गोष्टी काय नुकसान होऊ शकतं त्याविषयी पण आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, आता बघणार आहे पीक विम्याची मुदतवाढ किती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पीक विम्याची मुदतवाढ ही 23 सप्टेंबरपर्यंत केलेली आहे. 23 सप्टेंबरपर्यंत तुम्ही ई पीक पाहणी करून घ्यावी. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही पीक पाहणी 3.0 हे ॲप डाउनलोड करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, पीक पाहणी कशी करावी यावर पण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही व्यवस्थितपणे पाहून घ्या आणि स्टेप बाय स्टेप ई पीक पाहणी कशी करायची ते बघून तुम्ही ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ई पीक पाहणी 100% करून घ्या. ई पीक पाहणी केली नाही तर मित्रांनो, तुम्ही पीक विमा जो काही भरलेला असेल चालू वर्षाचा 2024-25चा, तो पीक विमा तुम्हाला ती काही रक्कम आहे ती रक्कम तुम्हाला मिळणार नाही मित्रांनो. तर तुम्ही ई पीक पाहणी करून घ्या. नंतर मित्रांनो, तुमचा जो चालू वर्षाचा जो सातबारा आहे तो मित्रांनो सातबारा डाउनलोड होणार नाही आणि त्या सातबाऱ्यावरती पडीत क्षेत्र दिसेल, त्याच्यावर तुम्ही जे नोंदवलेली पिके आहे ते पिके दिसणार नाही. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ई पीक पाहणी करून घ्या. ई पीक पाहणी करायला काही पैसे वगैरे लागत नाही, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ई पीक पाहणी करू शकतात. तर मित्रांनो, ई पीक पाहणी करण्यासाठी डाउनलोड करून घ्या ॲप. त्यानंतर तुम्ही सविस्तर सर्व माहिती व्यवस्थित तुम्ही गट वगैरे लॉग इन वगैरे करून सर्व माहिती व्यवस्थित भरा आणि तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, 23 तारखेपर्यंत तुम्ही ई पीक पाहणी करून घ्यावी मित्रांनो. तर तुम्ही ई पीक पाहणी केली नाही तर तुम्हाला काही तोटे होऊ शकतात. तर तुम्ही लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.